तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर 14 ऑक्टोंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीतील काही महत्त्वाचे निर्णय जे महाराष्ट्रातील नागरिकांच्या हिताचे आहेत त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती माहिती व जनसंपर्क संचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी अधिकृतपणे दिलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती माहिती पुस्तिका. यामध्ये मंत्रिमंडळ निर्णय संक्षिप्त स्वरूपामध्ये 14 ऑक्टोंबर 2025 रोजीचे, इथे महाराष्ट्र शासनाचा लोगो देखील आहे. त्यानंतर आहेत महत्त्वाचे घेतलेले निर्णय, ते आता आपण एक एक करून येथे पाहूयात. तर महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 हे जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या धोरणामध्ये धोरण कालावधीत 50,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे आणि 5 लाखांवर रोजगार निर्मिती देखील होणार आहे. हे जे बांबू उद्योग धोरण आहे 2025 हे जे जाहीर करण्यात आलेलं आहे, या धोरणाच्या कालावधीत 50,000 कोटीची गुंतवणूक शासनाकडून केली जाणार आहे आणि यानंतर यामधून जे नागरिक आहेत महाराष्ट्रातील नागरिकांना 5 लाखांपर्यंत रोजगार निर्मिती ही देखील यामधून उपलब्ध होऊ शकते, अशा प्रकारची माहिती यामध्ये आहे. त्यानंतर राज्यात 15 समर्पित बांबू क्लस्टर्स तयार करणार आहेत. त्यानंतर कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ देखील घेण्यात येणार आहे. जे 15 समर्पित बांबू क्लस्टर्स हे तयार करण्यात येतील आणि यामधून ज्या कार्बन क्रेडिट्स बाजारपेठा आहेत त्यांचा देखील लाभ हा राज्यातील नागरिकांना घेण्यात येणार आहे. त्यानंतर आपण पुढील जो निर्णय आहे जो संक्षिप्त स्वरूपात येथे आहे त्याविषयीची माहिती पाहूया. त्यामध्ये राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना. तर जे जे शेतकरी असतील की जे बांबू लागवड हे करतात आणि असे काही नागरिक की जे बांबूवर प्रक्रिया करून त्याचा उद्योग करतात त्यांना देखील या निर्णयानुसार चालना आता मिळणार आहे, त्यांना देखील फायदा हा होणार आहे. तर शेतकऱ्यांना नगदी पिकांसारखा आणखी एक पर्यावरणपूरक आणि शाश्वत उत्पन्न पर्याय देखील करण्यात येणार आहे, अशा प्रकारचा देखील निर्णय हा घेण्यात आलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या दी पीपल एज्युकेशन सोसायटीच्या विकासासाठी देखील योजना राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये काय योजना आहेत त्या आता आपण इथे पाहूयात. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृहांच्या इमारतीची जीर्णोद्धार व जतन आणि संवर्धन करण्याकरिता नियोजन. तर तुम्ही पाहू शकता दी पीपल एज्युकेशन सोसायटी विकासासाठी ज्या योजना राबवण्यात येणार आहेत त्या अंतर्गत सोसायट्यांच्या शैक्षणिक संस्था उभारल्या जाणार आहेत. वसतिगृहांच्या इमारतीचं जीर्णोद्धार या योजनेअंतर्गत केला जाणार आहे.
जतन आणि संवर्धन करण्याकरिता देखील शासनाकडून या आदेशान्वये काही नियोजन हे करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे मुंबई छत्रपती संभाजीनगरमधील 9 शिक्षण संस्था, 2 वसतिगृहांचे अद्ययावतीकरण, 5 वर्षासाठी 500 कोटीच्या निधीची तरतूद. तर तुम्ही पाहू शकता the people education society या विकासाच्या योजनेअंतर्गत मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरमधील 9 शैक्षणिक संस्था ह्या असणार आहेत. 2 वसतिगृहांचे अद्ययावतीकरण देखील केले जाणार आहेत आणि या योजनांसाठी 5 वर्षासाठी 500 कोटी रुपयाची निधीची तरतूद ही देखील या मंत्रिमंडळ बैठकीमधून करण्यात आलेली आहे आणि त्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर छत्रपती संभाजीनगर खंडपीठाकरिता गट अ ते ड संवर्गात 2228 पदांची निर्मिती, त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस देखील मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा ज्या आहेत की ज्यामध्ये नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठ आहे, यामधील गट अ ते ड या संवर्गात तब्बल 2228 पदांची निर्मिती देखील करण्यात येणार आहे आणि त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता माहिती व जनसंपर्क संचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी या संक्षिप्त स्वरूपात घेतल्यात आलेल्या शासन निर्णयाची माहिती येथे सविस्तरपणे थोडक्यात दिलेली आहे आणि आपण तीच सविस्तर पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुम्हाला पोहोचत राहतील.